नमस्कार, जय हरी. मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझ्या पाठीमागे जी ती वनस्पती दिसते ती आपण ओळखली असेल. तर हिला आपल्याकडं आघाडा म्हणतात, कुठं अपामारी म्हणतात. तर या वनस्पतीविषयी आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, ही दिसते ती अपामार आघाडा ही औषधी वनस्पती, जिला इंग्रजीमध्ये prikly chaff flower आणि संस्कृतमध्ये अपामार्ग असं सुद्धा म्हटलं जातं. तर ही सगळीकडे आढळणारी लहान झुडपासारखी औषधी वनस्पती गवतासारखीच तण म्हणून उगत असते. ही रानमाळावर, पडीक जमिनीवर, बांधावर तसंच रस्त्याच्या बाजूने दिसून येत असते. पानांचा रंग हिरवा असला तरी इतर झाडांच्या तुलनेत याची पानं पांढरट वाटतात. याला बिया किंवा आपण त्याला फळ म्हणूया, ते लहान आकाराची असे वरच्या बाजूला येत असतात. त्या फळांना हात लावला किंवा त्याच्या जवळून चिकटून गेलो आपण तर ते अंगाला किंवा कपड्याला चिटकतात आणि त्या फळाला आमच्याकडं कुत्र्या असं म्हणतात. तुमच्याकडे या वनस्पतीच्या फळाला नक्की काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. तर आता आपण या वनस्पतीचे फायदे तोटे काय ते पाहूया. ही वनस्पती आरोग्यदायी गुणसंपन्न अशीच आहे, जी आपल्याला निसर्गानं दिलेली आहे. हिची लागवड करावी लागत नाही. आपल्या आयुर्वेदामध्ये या वनस्पतीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ज्या व्यक्तींना श्वसनाचा त्रास आहे किंवा दमा आहे, तसेच अधूनमधून वारंवार खोकला येतो, त्यांच्यासाठी या वनस्पतीच्या मुळांचा रस अत्यंत उपयोगी औषध म्हणून वापरता येतो. त्याचबरोबर त्या बिया किंवा ते जे फळ आहे ज्याला आपण कुत्र्या म्हणतो, त्यांचा उपयोग हा आणखीन दुसऱ्या कारणासाठी करता येतो. जसं की एखाद्याला लघवी करताना जळजळ होत असेल किंवा लघवी करताना त्रास होत असेल तर यावर या कुत्र्या म्हणजे या बियांचा उपयोग होतो. ते औषध म्हणून त्याच्यावरती वापरता येतं. आपण ही वनस्पती शेतात अनेकदा पाहत असतो आणि अनेक आपल्या घरगुती पूजांमध्ये सुद्धा आपण ह्या वनस्पतीचा वापर करत असतो. औषधी गुणसंपन्न आणि त्याचबरोबर पूजेमध्ये वापरली जाणारी ही अपामार अशी ही आ आपल्याकडं ग्रामीण भाष भागामध्ये त्याला आघाडा असं म्हणतात. ही वनस्पती खरोखर खूपच फायदेशीर आहे. ती दिसल्यानंतर तिचं संवर्धन करणं शक्य जरी नसलं तरी तिचं बी पडेपर्यंत ती ठेवली शेतात आपल्या तरी तिचं बी पुन्हा पडून ती आपोआप दुसऱ्या ठिकाणी वाढ होईल किंवा तिचं वंश वाढत राहील. या वनस्पतीच्या या पानांचा उपयोग शरीरावर सूज आली असेल कुठेही ती कमी करण्यासाठी होतो. त्या ठिकाणी हे पानं बांधावीत किंवा लावावीत किंवा त्याचा रस लावता येतो. शरीरावर जखमा झाल्या असल्या तर त्यावरती हा वनस्पतीच्या पानांचा रस जर लावला तर जखमा लवकर भरून येतात आणि खपली धरतं. त्याचबरोबर या वनस्पतीचा आणखी दुसरा एक उपयोग म्हणजे कोणाचं तोंड आलं असेल आणि दातदुखी होत असेल तर त्यावरही होतो. आणखी दुसरा उपयोग म्हणजे आपण साध्या पद्धतीने अतिशय उत्तमपणे करू शकतो, ते म्हणजे याच्या काड्याने आपण जर दात घासले नेहमी तर दात किडत नाहीत, मजबूत होतात, ते स्वच्छ निघतात. त्यामुळे ही जी आपल्याला वनस्पती दिसते, याच्या ह्या काड्या दिसत आहेत, ह्या काड्यांनी आपण दात घासता आले आपल्याला तर अतिशय उत्तम, कारण त्याचे फायदे भरपूर मिळत आहेत. तर अशी बहुगुणी अपामार, आघाडा किंवा अपमार्ग असे संबोधली जाणारी वनस्पती चांगल्या परिपक्व झालेल्या झाडांची किंवा झाडांच्या अशा फांद्या काढून आपण ठेवल्या आणि त्या सुकून नंतर आपल्याला दात घासण्यासाठी वापरल्या तरी त्या चालू शकतात. या पानांची काही ठिकाणी भाजीसुद्धा करून खाल्ली जाते. कवळी पानं घेऊन खाल्ल्यास डोकंदुखी थांबते, दातदुखी थांबते, कफ असेल तर कफ कमी होतो, रात आंधळेपणासुद्धा या पानांचा रसामुळे किंवा पानं चावून खाल्ल्यामुळे कमी होऊ शकतो असा काही ठिकाणी दावा केलेला आहे. हे औषधं वापरताना तज्ज्ञ माणसांचा किंवा डॉक्टरांचा सल्ला घेऊन हे औषध म्हणून आपण वापरू शकतो. ही माहिती किंवा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की कळवा आणि माझ्या Maruti Kaldate या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.
भारी औषध आहे ते. घेतलाय ना.